आज बनाडी मी एकदम सोप्या पद्धतीनं मस्त पावभाजी. आहे देखा भाजी कितली भारी दिसराणी. एकदम सोपी पद्धत आहे. घरमा ज्या वस्तू अवेलेबल होतील त्यांना तुम्ही पावभाजी बनवू शकतास. एकदम चटपटीत झणझणीत. त्यांच्यासोबत मस्त तूपमा शेकेल पाव, तुम्ही बटरमा पण शेकू शकता. चला तर मग मी हाई कसं बनवणार तुम्हाला देखाडसा ते पावभाजी. व्हिडिओला आपण सुरुवात करू. आज बनायला मी एकदम सोपा पद्धतीने मस्त पावभाजी. त्यांच्यासाठी लिहिले मी आठे चिरेल 3 बटाटा आणि पावशेरभर फ्लावर बारीक चिरीसनी. आठी मी गॅसवर पाणी ठेवले उकडाले. आते तेनमा बटाटा आणि फ्लावर धुईसनी मी धुईसनी तेनमा टाकस पाणी मा मी आते. हाय देखा बटाटा आणि फ्लावर मी आते कुकरमा चिरायला टाक दिलं. अजून तेनमा मी टमाटा आणि शिमला मिरची धुईसनी कापीसनी यास पाणी मा टाक देस, तुमला देखाडस मी. फ्लावर आणि बटाटा आपला टाकाय घेत पाणी मा. आते मी टमाटा आणि शिमला मिरची पण धुईसण टाक कापी लेले. आते मी इल पण टाकस मी आते. हाय देखा येनमा लाईट चालली जायले म्हणून थोडंसं अंधार दिसरा ना. आता येनमा थोडंसं नमक टाक देस मी, म्हणजे जेणेकरून पावभाजी शिजताना जास्त नमक टाकन काम नाही आणि सगळा आपला व्हेजिटेबल मा मस्त नमक घुशी जाईल. थोडंसं चवीपुरता नमक टाक देस आता येनमा मी. आणि देखा 1 चमची नमक टाक देते मी चवीपुरता मस्त. आता सगळं मिश्रण मस्त मिक्स करलेस आणि कुकरनं झाकण लाईस आणि मस्त 3 शिट्ट्या काढलेस आता. हाय देखा मी तुम्हाला 3 शिट्ट्या सांगायच्यात पण मी 5 शिट्ट्या लिहित्यात, नरम चटकशी झाले. हाय देखा आपला या मस्त व्हेजिटेबल भारी शिजी घ्यात. आपला याच्या चिरीस आणि भाजीपाला टाकले जात मी त्या भारी शिजी घ्यात. आता इसले आपण मॅच करलू. देखा कशी वाफ निघरणी मस्त. आता इसले मॅचर घे आपण मॅच करलूत मस्त बारीक एकदम. ते मॅच होईल ना थंड होऊ देस तेल थोडंसं, मग मॅच करतो थोडा. आम्ही आठे एक शिमला मिरची मस्त बारीक चिरली दे, आठे 2 टमाटा बारीक चिरली दात आणि कांदा पण हा मस्त बारीक चिरले आणि 2 निंबू हाय मस्त बारीक चिरली द आणि अद्रक लसूण पेस्ट पण करली दाते. तुपलं देखाडस मी फोडणी देवाले कशी फोडणी देवाणी ते. हाय देखा इले मस्त अशी फेटी लेवाणी. हाय सोपी पद्धत आहे एकदम. त्याच पाणी माईले मस्त अशी रई घई किंवा तुम्हाला जर पावभाजी मॅचर होई तर मॅचर घई मॅच कर लेवाणं काडीस आणि भाजीपाला सगळं पाणी वेगळं राहू देवाणं. इले मी सोपा पद्धत मा वरण वरण सारखं गोटीलेस मस्त बारीक इले असा पद्धत मा. हाय देखा मी भाजीपाला मस्त नरम चटक शिजाडली ना ते ना मोडे. हाय देखा मस्त बारीक होई गी. आपलं पेस्टही मस्त होई गे. देखा एकदम भारी होई गया गोल आपला तयार. आता मी पावभाजीला फोडणी देस. हाय देखा आटे मी कढई मा आता मी 3 पळ्या तेल टाक देस. तेलही आपलं तपे घे. आता त्यांना टाका मी जिरं, जिरंही आपलं चांगलं तपले गेलं लगेच त्यांना टाके मी मोहरी टाका मी दोयल कढीपत्ता, कढीपत्ता टाकीस आणि त्यांना टाकस बारीक चिरेल कांदा. हा एकदम सोपी रेसिपी आहे पावभाजीने आणि खावाला पण एकदम स्वादिष्ट. तुमले रेस्टॉरंटनी हॉटेलनी ढाबानी कसं नाही द्या आणि अशा पद्धतीने जर तुम्ही पावभाजी करीत आहे का कांदा टाकीस नाही, कांदा असले फक्त थोडंसं 2 मिनटं परतले लगेच त्यांना टाकी शिमला मिरची, कारण शिमला मिरची पण आहे आपली मस्त शिजायला पाहिजे कांदा सोबत, त्यामुळे शिमला मिरची टाकीस आणि तिला आता 5-10 मिनटं चांगली कलते लेवाणी. हा ते शिमला मिरची आहे लगेचच टाकत म्हणजे मग ते टमाटा बारीक चिरेल टमाटा इसले पण चांगला ते परत टमाटा टाकीस नाही, थोडंसं नमक टाकाणं जेणेकरून टमाटा हे आपला चांगला शिजायला पाहिजे म्हणून. हा इथे का टमाटा शिजायला मी मस्त अर्धी चमची नमक टाकी देस. आपण येनमा पेस्टमा आपण नमक टाकले या गोलमा, त्यामुळे आपली चवनुसार नमक टाकाणं आणि तेले पण टमाटा असले पण मस्त शिजू देवाणं एकदम. ते शिजणं का चमचा काही आपण त्यांना मॅच कर लेवाणं शिजानंतर तुला देखाडच मी. काय देखा आपल्या या मस्त मिश्रण सगळं शिजा मावणं. आता त्याले चमचा काही थोडंसं मॅच कर लेवाणं, असं थोडंसं नरमही जायला पाहिजे जेणेकरून ते लवकर, आणि थोडंसं जाड मोठं बिर्याणी तरी काहीच हरकत नाही, टेस्ट तशीच लागावी तरी पण. आता त्यांना टाकस मी लगेच pav bhaji masala 4 चमचा. pav bhaji masala मी 4 चमचा टाकली, तुम्हाला जो पाहिजे तो मसाला तुम्ही लिहू शकतास पावभाजी दुकानावरून आणि सणी. आता त्यांना लगेचच टाकस मी अर्धी चमची चटणी. चटणी आहे एकदम थोडी टाकाणी, मसाला थोडा जास्त टाकाना, कारण जे ओरिजिनल टेस्ट आहे ओरिजिनल फ्लेवर आहे पावभाजी ना ते येवायला पाहिजे त्यामुळे. त्याला पण आता मस्त 2 मिनटं फक्त भुंजी लेवाना. हाय देखा आपला ही सगळी मस्त मिश्रण बी भुंजाई गे, तेल मस्त तेल सुटे गे. आता लगेचच तेल टाकाणं आपला भाजीपाला ना मिश्रण, आपण जे फ्लावर बटाटा शिमला मिरची टमाटा शिजाडलेलं होतं ते ना पेस्ट टाकाना. आता गोटीसनी आपण गोल तयार करली ता. हाय देखा ते सगळं आपण गोल टाकीसनी मस्त कालई लेवाना आणि इले चांगली मस्त 20 मिनटं उकडी फुटू देवाना, 20 मिनटं इले गतकू देवानी भाजीले चांगली. हाय देखा भाजी तुमले अशी दिखरानी जे रेस्टॉरंट मा रास तीन मा कलर टाकेल रास, हाय बिना कलरनी चटणी मसाला भाजी आहे ती खावाला एकदम चविष्ट लागत. जो कलर असतो शरीरले पण चांगला राहत नाही, त्यामुळे नुसती साधी बिना कलरनी हाय पावभाजी शे आपली. हाय देखा पावभाजी मलाही थोडीशी घट्ट सरस पाहिजे मस्त. आता इले चांगली मी 15-20 मिनटं मस्त गतकू देस आणि तेनमा अर्धी फोड निंबूने टाकसू, ती चांगली गदक निघत वय. निंबू आपण आता उशिरा टाकू तर त्यांना टाकतो थोडीशी साखर, कारण साखरने ॲसिडिटी पण होत नाही आणि चव पण एकदम भारी येस, त्यामुळे त्यांना टाकी मी आता थोडीशी साखर. आता इले फक्त उकडी फुटू देतो आपण. हा एकदम सोपी पद्धतनी पावभाजी तुम्ही घरमा पण करू शकतास एकदम चटकेपट. पोरीसला जर खाऊ वाटणार तर तुम्ही यांच्यासोबत पोळी पण खाऊ शकतास किंवा मैदाना नान पण करू शकतास आणि पाव पण खाऊ शकतास, तुम्हाला जे आवडते तुम्ही बनवू शकता त्यांच्यासोबत. माहिती का भाजीला मस्त गदकी घ्या. आता तीन मामी अर्धी फोड निंबूनी टाकस.
निंबूनी पिळतेस अर्धी पोळ आणि अजून तिला चांगली गतकू देस, थोडीशी घट्ट होऊ देस तिला अजून. निंबूमुळे जी ती टेस्ट एकदम भारी आहे, चटपटी लागत आपली पावभाजी आहे एकदम छान. त्यामुळे मी टाका त्यांना अर्धा निंबू. हाय आमनी 7-8 जणीसनी पावभाजी त्यांनामुळे मी एवढी पावभाजी करेले, तुम्ही अंदाजनुसार लिहू शकतस. निंबू टाकानंतर लगेचच त्यांना टाकी मी मस्त बारीक चिरेल कोथिंबीर, ते जेणेकरून ते ना त्यांना जो कोथिंबीरना स्वाद आहे तो एकदम भारी उतरायला पाहिजे म्हणून. भाजीला एकदम भारी आता गदक फुटी आता त्यांना टाकानी चुरीसनी कस्तुरी मेथी. आणि ते काही कस्तुरी मेथी तिला आता चुरीसन कस्तुरी मेथी ना जो फ्लेवर आहे तो एकदम भारी आहे भाजीला, त्यामुळे तिला शेवटी टाकानी. आणि ते का आता लगेचच त्यांना टाका मी मस्त बटर. बटर आहे आपलं वर तेलमुळे मेल्ट होई जायले, आपलं उन्हाळ्या दिनमुळे बटर आहे मेल्ट होई जायले, त्यामुळे आता टाक बटर. आणि तुम्हाला जर बटर नाही राहणार तर तुम्ही गावरानी तूप पण टाकू शकतास. आता हिला अजून चांगली मस्त गचकू देवाणी. माहिती का भाजी भारी गतकीर आणि वास पण एकदम भारी सुटेल आणि खावाला पण तेवढीच चविष्ट लागस. हा एकदम साधी सिंपल पावभाजी देखाडी मी तुमले. तुम्हाला जेवढा गरमा भाजीपाला असतील, जेवढा तुम्हाला वस्तू अवेलेबल असतील तेवढा मग तुम्ही पावभाजी करू शकतास. त्यामुळे जास्त काही डिझाईन फॅशन देखाडेल नाही मी. हाय आणा ते आणा बाजार नाही असं म्हणा एकच प्रयत्न आहे जेणेकरून ज्या खेडागावात राहतीस मावल्या त्या पण रेसिपी बनवू शकतीस स्वादिष्ट एकदम. त्यामुळे मी एकदम साध्या सिंपल रेसिपी देखाडा प्रयत्न करानो. भाजी आपली भारी अजून 5 मिनिटं देईल फक्त गतकू देवानं. हाय देखा भाजी ना गॅस मध्ये बंद कर देता आणि आता झाकी देस. आपण तेवढा माते मस्त पाव रेडी करू, पाव रेडी करू. आता ही भाजी होई आपली कंप्लीट. हाय देखा आपला ही पावभाजी मस्त होई. तुम्ही मस्त पाव शकलेस. आटे थोडासा pav bhaji masala टाक देस येनावर, थोडासा पाव आपला मस्त मधमा कट कर लेवाना आणि थोडासा pav bhaji masala पाव गरम करत असते मग टाकी देवाना. हाय देखा इथला pav bhaji masala मी मस्त टाकी दिला. हाय देखा आता मी बटर काही वापरेल नाही आहे, गावठी तूप वापरेल आहे आपलं घर ना गावरानी तूप जे असते त्यावर मी आठी गरम तवा होई आपला, तवावर आठी मस्त तूप टाक दिलं. मला जेवढं लागलं तेवढं साजूक तूप. आणि त्यावर मी आता मस्त असा उलटा करीन पाव शेकिलेस. तावा गॅस मिडियमच राहू देवाना, जास्त फुल गॅस करा नाही. मसाला मधमा टाकीस नाही मस्त पाव या आपला शेकी लेवाना. आणि का अशा पद्धत नाही मसाला मस्त भरलेले आणि आता उलटा करीसन मस्त शेकिलेस पाव असा पद्धत मा. हाय देखा तसं आता मस्त मसाला ना कडून पाव आपला या मस्त शेकाय घ्यात. आता मी तेसले देखा पाव ना जास्तच दोन दोन तुकडा होई घ्यात. आता मी असले असा करलेस मस्त असा करीसन बी कमी गॅसवर मस्त शेकावू देस तेसले, उलत नाही गॅस स्प्रेड करू. हाय देखा तूप टाकीसन तुम्ही बटर टाकीसन बी शेकू शकतास, तुम्हाला जर बटर होईत पण मी आठे तूप मा शेकी राहणू.
देखा पाव मस्त गरम होई गयात. हाई वई आपली पावभाजी तयार, मस्त भारी एकदम चमचमीत आणि खावाल पण एकदम स्वादिष्ट घरनी पावभाजी. आठे मस्त मस्त वरून टाका आणि बारीक चिरेल कोथिंबीर, बारीक चिरेल कांदा, निंबू पण पिळू शकतास तुम्ही वरून तुम्हाला आवडी तर. हा आपला होई पावभाजीना ताट रेडी. चला मग मला व्हिडिओ जर आवडते होती तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नक्की. धन्यवाद.